राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे पन्नास, सर्वसंतरा तेराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी बाराशे, सर्वसंतरा सोळाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंतरा बाराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सातशे, सर्वसंतरा बाराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे आवक सात हजार त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंतरा बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.